हॅलो मित्रांनो, Shambhuraje carrier academy मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बुद्धिमत्ता. आपला प्रश्न काय आहे? खालील प्रश्नात एकूण वर्तुळ किती आहेत? आपल्याला या प्रश्नामध्ये काय काढायचं आहे? वर्तुळाची संख्या काढायची आहे. असे प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारले गेले आहेत, त्याचनुसार आपण प्रश्न घेतले आहेत. तर पहा, आपला प्रश्न काय आहे? खालील प्रश्नामध्ये वर्तुळाची संख्या किती आहे? तर या प्रश्नामध्ये वर्तुळाची संख्या किती आहे? तर पहा, 1 2 3 4 5 आणि 6. या प्रश्नामध्ये वर्तुळाची संख्या किती आहे? 6. Option number 2. मित्रांनो, तुमच्यासाठी पुढला प्रश्न घ्या. हा प्रश्न त्याचप्रमाणे आणि अगदी सोप्या प्रमाणात आहे. याचं उत्तर कमेंट करा. असे प्रश्न पोलीस भरतीमध्ये प्रत्येक वेळेस विचारले गेले आहेत. तर पहा, प्रश्न काय आपला? खालील प्रश्नामध्ये एकूण वर्तुळाची संख्या किती आहे? तर पहा, 1 हा 2 हा 3 4 5 6 7 हा 8 हा 9 हा 10 11 हा 12 13 हा 14 हा 15 16 आणि हा 17. या खालील आकृतीमध्ये वर्तुळाची संख्या किती आहे? 17. Option number 1. तर पुढला प्रश्न घ्या. मित्रांनो, हा प्रश्न बी अगदी सोपा आहे. एकदा सोडू बघा तुम्ही, याचा आन्सर कमेंट करा. ज्याचा आन्सर आला असेल त्यांनी कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा.
आणि आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. तर पहा, 1, 2, हा 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि 13. खालील प्रश्नामध्ये वर्तुळाची संख्या किती आहे? 13. किती आहे? 13. Option number 4. पुढला प्रश्न सोडा बघा, अगदी सोपा आहे. पण यामध्ये तो काय दिला आहे, काय चेंजेस आहे, यामध्ये वर्तुळाची संख्या थोडी जास्त आहे. याच्यामध्ये कन्फ्युज होण्याजोगं असं काही नाही. तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक वर्तुळामध्ये अंक द्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला माहित होईल की कोणता वर्तुळ आपण मोपला आहे. ज्यांचं उत्तर आलं आहे त्यांनी कमेंट करा. पहा, 1, 2, तुम्हाला याचप्रमाणे अंक लिहायचे आहेत, म्हणजे कन्फ्युज होणार नाही. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 आणि 13. तर खालील आकृतीमध्ये वर्तुळाची संख्या किती आहे? 13 आहे. Option number 4.